नमस्कार मित्रांनो, पारू एकोणतीस ऑगस्ट भागामध्ये बेडरूममध्ये आदित्य एकटाच असतो आणि त्याला आठवतं ऑफिसमध्ये अहिल्याने प्रीतमच्या कानाखाली मारलेली. डायनिंग टेबलवर जेव्हा प्रीतम बोलतो तेव्हा मध्ये मध्ये दिशा बोलत असते. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, आदित्य सर काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही काहीच खाल्लं नाही. तो म्हणतो, हा प्रीतम असं का वागतोय? त्याच्यासाठी दिशाची निवड आईने केली ना, तर मी त्यामध्ये कसं बोलणार? मी त्याला एवढा समजावण्याचा प्रयत्न करतो पण तो समजूनच घेत नाही आहे. नेहमी म्हणत असतो भाई बोला भगवान बोला, मग आता कुठे गेलं? आता आदित्यची खूप तळतळ चालू असते. पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. जेवणाच्या टेबलवर प्रीतम सर दिव्याला जे काय बोलले ना ते चुकीचंच होतं. ती जायला लागते. आदित्य म्हणतो, पारू तुला काय वाटतं, दिशा आणि प्रीतमचं लग्न व्हायला पाहिजे का? दिशाची खूप तयारी चालू असते. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, दिशा काय गं, इथून जायची तयारी करतेस की काय? दिशा म्हणते, दामिनी आंटी मी का जाणार इथून, ते तर आज माझे फ्रेंड्स येत आहेत. तेवढ्यात प्रीतम येतो. दिशा म्हणते, प्रीत. आता ती बोलायला लागते. तेवढ्यात आईल्या, श्रीकांत आणि आदित्य येतात. प्रीतम म्हणतो, दादा जायचं ऑफिसला? दिशा म्हणते, सासू मॉम बघितलं प्रीत कसा करतो, आता तुमच्याच समोर बोलला ना, मी जे काय सांगेल तो सगळं ऐकेल. आईल्या म्हणते, प्रीतम. प्रीतम म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी सगळं ऐकतो हां, ती जे काय बोलेल ते सगळं करतो हां. आई तू अजिबात काळजी करू नको. हा प्रिया मॅडम बोला काय करायचं? प्रिया म्हटल्यावर सगळे शॉक होतात आणि बघायला लागतात. दिशा म्हणते, प्रीत तू बोलला होता ना आपण फिरायला जायचं. पारू म्हणते, दिशा मॅडम प्रीतम सरांना ऑफिसमध्ये जावं लागल, नाही म्हणजे त्यांना खूप काम आहे ना. आता आईल्या ओरडते, पारू ते दिशा आणि प्रीतम बघून घेतील, त्यांचं लग्न होणार आहे ना, तू कशाला मध्ये बोलतेस? दिशा म्हणते, सासू मॉम पारूला प्रीतमची खूप काळजी वाटते ना म्हणून बोलली असेल, तिला वाटत असेल मी प्रीतमबरोबर काहीतरी वाईट करेल, हो ना पारू? आईला म्हणते, दिशा अगं काय बोलतेस तू? आणि प्रीतम तुझं काही काम असेल तर मला आणि आदित्यला सांग, आम्ही चाललोय ना ऑफिसला, तुझंही काम करून टाकू. प्रीतम स्माईल करत म्हणतो, नाही नाही काम असं काही नाही आहे, मी थांबतो ना दिशाबरोबर घरी. दिशा म्हणते, thank you so much Pritam, my sweetheart. ती जाते आणि प्रीतमला बिलगते. प्रीतम म्हणतो, मी दिशाची काळजी घेईल, तिच्या फ्रेंडची पण काळजी घेईल, सगळं तुमच्या मनासारखं करेल. हं? ए दिशा मी आता घरी थांबतो, मला सांग ना काय काय करायचं ते.
दिशा त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, प्रीत सगळी अरेंजमेंट झाली, माझे फ्रेंड्स आले की त्यांना बघूया. अहिल्या म्हणते चल आदित्य. ते दोघं निघून जातात. पारू ग्लास उचलते आणि आत जायला लागते. दिशा म्हणते ए पारू. डोक्याला हात लावत म्हणते आठवतंय ना? आता पारूला आठवतं दिशा बोललेली, नाही त्या लुजर प्रीतमला आज तिची जागा दाखवून दिली ना तर नाव दिशा नाही लावणार. ते आता पारूला म्हणते चल निघ. दामिनी म्हणते दिशा तुमच्या नवरा बायकोमध्ये माझं काय कामा, मी जाते. दिशा म्हणते thank you Damini aunty. Preetu म्हणतो मी काय करायचं? दिशा म्हणते बस खाली. आता प्रीतू खाली बसतो. ती म्हणते ए तिथं नाही, वर बस. हे बघून दामिनी खुदू खुदू हसते आणि निघून जाते. दिशा प्रीतमला म्हणते उठ. तो म्हणतो हो आणि लगेच उठतो. पारू किचनमध्ये जाते आणि प्रियाला फोन करते आणि म्हणते प्रिया मॅडम, अहो प्रीतम सरांना तुमची खूप गरज आहे. प्रिया म्हणते नाही पारू, मी आता काही करू शकत नाही. आता दोघींचं बरंच काही बोलणं होतं. प्रिया म्हणते पारू मला माझ्या आबांचा पण विचार करावा लागेल आणि मला पाच वाजताची गाडी आहे, त्या गाडीने मी गावाकडे जाते, पण तू प्रीतम सरांची काळजी घे. इकडे दिशा प्रीतमला म्हणते डॉगी आणि चुकचुक करून त्याला आवाज देते आणि म्हणते प्रीत तुला कशा मुली आवडतात? ओ प्रियासारख्या. मी तिच्यासारखं वागू का? तिच्यासारखे कपडे घालू का? प्रीतू म्हणतो कपडे घालशील पण तुझ्या घाणेरड्या मनाचं काय? ती म्हणते लुजर. तेवढे तिच्या फ्रेंड येतात. ती म्हणते या या, हा माझा नवरा प्रीतम किर्लोस्कर. नख दाखवत म्हणते पण किर्लोस्करांसारखा एवढासा पण नाही बरं का, सगळा बिझनेस सांभाळतो याचा मोठा भाऊ आदित्य किर्लोस्कर. आणि हा काय करतो घरच्या मोलकरणीसोबत. आता दिशाच्या सगळ्या फ्रेंड्स हसायला लागतात. दिशा म्हणते प्रीत माझ्या फ्रेंड्सला आणि मला चिल्ड मारायचे, प्लीज तू त्यांच्या बॅग सांभाळतोस का? आता सगळ्या येतात आणि प्रीतमच्या हाताला पर्स लटकवतात. सगळं आदित्य चोरून बघत असतो. तेवढ्यात पारू पाणी घेऊन येते. दिशा म्हणते प्रीतम चल माझ्या फ्रेंड्सला पाणी सर्व कर. पारू म्हणते मी देते ना. दिशा म्हणते ए तुला सांगितलं का द्यायला? आणि काय गं मला काय बोलली होती? ते प्रीतम किर्लोस्कर आहे आणि दिशा मॅडम तुम्हाला ते एक न एक दिवस जागा दाखवून देतील. बघितली तुझ्या प्रीतम सरांची लायकी? आणि तो श्रीकांत. प्रीतम म्हणतो दिशा. ती म्हणते गप रे तू. तो श्रीकांत अहिल्या किर्लोस्करचा पदर पकडून शेपटासारखा तिच्या मागे मागे फिरत असतो. ते चालतं का तुम्हाला? आणि मी ह्या प्रीतमला जरा कुठे काम सांगितलं तर तुमच्या नाकाला मिरच्या झोंबल्या. पारू जायला लागते. दिशा म्हणते पारू तुला नाही बघायचा शो?
अगं आता कुठे सुरू झाला, आता तर आले माझे फ्रेंड्स. आता तुला कळलं असेल माझ्या नवऱ्याची मी हालत करू शकते तर तुझी आणि त्या सावित्रीची काय हालत करू शकते हे आठवून ठेवा. पारू म्हणते, दिशा मॅडम थांबवा ना सगळं, नाही सहन होते. दिशा तिचं सोंग आणून म्हणते, चल निघ मग, थांबू नको इथे, नॉनसेन्स. पारू निघून जाते. दिशा म्हणते, लेडीज तुमचं पाणी पिऊन झालं? प्रीतमला म्हणते, ए चल ग्लास उचल. पारू बाहेर जाते आणि आदित्यला बघून म्हणते, आदित्य सर तुम्ही इथे? आदित्य म्हणतो, पारू तू सकाळी बोलली ना ते माझ्या डोक्यातून जातच नव्हतं. आदित्य म्हणतो, सांग ना पारू, मला तुझं मत जाणून घ्यायचं. पारू म्हणते, आदित्य सर प्रीतम सर दिशा मॅडमशी लग्न करायला नाही म्हणतात, तेवढे तळतळीने सांगतात. तर मला असं वाटतं तुम्ही मोठा भाऊ म्हणून त्यांना समजून घ्यायला पाहिजे, ते असं का बोलतात? सर तुम्हीच बघा ना, प्रीतम सर आधी कसे होते आणि आत्ता कसे आहेत? सर त्यांच्यामध्ये जो काय बदल झाला ना तो फक्त प्रिया मॅडममुळे झाला. सर जर दिशा मॅडमचं प्रीतम सरांवर खरंच प्रेम असतं तर त्यांनी दिशा मॅडमचं नाव घ्यायला पाहिजे होतं ना. सर तुम्हाला सांगते, दिसतं ना तसं नसतंय. आदित्य म्हणतो, म्हणून मी ऑफिसवरून परत आलो. बघ ना, माझा भाऊ खूप स्वाभिमानी आहे, त्याने मला शब्द दिला ना म्हणून तो काही रिॲक्ट होत नाही आहे, नाहीतर आत्तापर्यंत त्याने दिशाला तिची जागा दाखवली असती. पारू म्हणते, आदित्य सर दिशा मॅडम प्रीतम सरांशी सतत अशाच वागतात. तुम्हाला अजून पण वाटतं का प्रीतम सरांचं दिशा मॅडमशी लग्न व्हायला पाहिजे? अहो प्रीतम सरांसाठी प्रिया मॅडम योग्य आहेत. आदित्य म्हणतो, थांब पारू. पारू त्याला अडवत म्हणते, आदित्य सर तुम्ही आत्ता काय बी करू नका, आता प्रीतम सर त्यांना सांभाळून घेतील. पण आज पाचच्या गाडीने प्रिया मॅडम चालल्यात गावाकडं, आपण त्यांना अडवायला पाहिजे आणि आपण आणूया ना दिव्याईसमोर दिशा मॅडमचा खरा चेहरा. तुम्हाला सत्य कळणं लय महत्त्वाचं होतं, आता ते कळालं. आता तरी दोघांच्या लग्नाला तुम्ही परवानगी द्या आणि पटकन चला, नाहीतर प्रिया मॅडम गावाकडे जातील. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.